हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipes आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण इथे बनवणार आहोत मिक्स डाळ व्हेज राईस. खूप टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे. तर कसं बनवायचं आहे चला आपण बघूयात पुढे रेसिपीमध्ये. इथे 1 ग्लास मी तुकडा बासमती तांदूळ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण मूग डाळ टाकून घेऊयात, मसूर डाळ, मटर, इथे थोडा आपण मका घेतलेला आहे. मक्याने काय होतं ते थोडा गोडवा येतो ना त्याला, तो खूप छान राईस लागतं ते. आणि इथे थोडं फ्लावर घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून ते स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. 2 ते 3 पाण्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायचे. इथे एका पातेलीमध्ये आपण तेल टाकून घेऊयात. तेल व्यवस्थित गरम होऊन देऊयात आणि नंतरच आपण त्याच्यामध्ये फोडणी टाकूयात. तेल चांगला गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊयात आणि जिरं. आपण तेल लगेच टाकल्यानंतर काय होतं, आपण मोहरी वगैरे टाकली तर ती छान फुलली जात नाहीये, म्हणून तेल चांगलं गरम करून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला लसूण टाकते, बारीक चिरून घेतलेला आळं, काही खडे मसाले टाकून घेऊयात आणि लगेच त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूयात. हे छान मिक्स करून घ्यायचे. कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ते परतायचे. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात आणि आपल्याला छान परतून घ्यायचे. ते सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतायचे. टोमॅटो कांदा छान शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही, त्याला तेल पण छान सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हिंग टाकून घेऊयात. हिंगाने स्वाद खूप छान येतं. आपण हळद टाकूयात, गोडा मसाला आणि इथे आपण मसाला टाकून घेऊयात. 1.5 चमचा मसाला टाकलेला आहे मी. मसाले छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि त्याच्यामध्ये लगेचच आपण तांदूळ आणि भाज्या जे आपण मिक्स करून घेतलेल्या आहेत, डाळी आपण त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, हे सर्व टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मसाल्यांमध्ये आपल्याला तांदूळ डाळी सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले छान परतून झाले, तांदळामध्ये आपले भात बघा मस्त झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. 1 ग्लास तांदूळ आहेत तर त्याच्यासाठी 2 ग्लास पाणी टाकायचं आपल्याला. तर इथे आपण 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे, सॉरी 1.5 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. आपल्याला 3 ग्लास पाणी आणि भाज्यांसाठी असं आपण अर्धा ग्लास थोडं पाणी टाकून घेऊयात.
इथे बघा, पाणी आपण व्यवस्थित प्रमाणात टाकून घेतलेलं आहे. पाण्याचं जर प्रमाण व्यवस्थित असेल तर तांदूळ आपले छान शिजले जातात आणि फुललेही जातात. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. किती मस्त उकळ यायला लागलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि कोथिंबीर. पुन्हा झाकण ठेवून आपल्याला 5 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायचे. इथे मस्त गरमागरम आपलं मिक्स डाळ राईस तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये घेऊन दाखवते. इथे तयार आहे आपला मिक्स डाळ व्हेज राईस. मस्त टेस्टी आणि हेल्दी रेसिपी आहे, तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.